मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव कोकणीघरच्या नवीन एपिसोडमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर या तालुक्यात. तुमच्यासाठी मुंबई गोवा हायवेपासून फक्त पंचवीस ते तीस फुटावरती सुंदर अशी कोकणीवाडी या ठिकाणी घेऊन आलो आहे. या पूर्ण प्लॉटची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सहजरित्या घरबसल्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून सहजरित्या घरबसल्या तुम्हाला पाहताही येणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही कोकणात संगमेश्वर तालुक्यात जर मुंबई गोवा हायवे जवळपास या ठिकाणी प्लॉट कोणता शोधत असाल किंवा छोटी कोकणीवाडी शोधत असाल तर नक्कीच आजचा प्लॉट हा तुमच्या कामाचा आहे. समोर तुम्ही पाहताय तो मुंबई गोवा हायवे आहे आणि हायवेपासून फक्त पंचवीस ते तीस फुटावरती आजची आपली ही छोटीशी कोकणीवाडी तुम्हाला मिळते. अत्यंत सुंदर असं लोकेशन आहे. साडेबारा गुंठ्यामध्ये ही सुंदर अशी कोकणीवाडी या ठिकाणी मिळणार आहे. अतिशय सुंदर लोकेशनला आणि हायवे जवळ आजचा आपला प्लॉट आहे. वाडी वस्तीमध्ये ही कोकणीवाडी या ठिकाणी आहे. समोर पाहता हे सुंदरसं कौलारू कोकणी घर तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे आणि आजूबाजूला या ठिकाणी आंबा, सागवान असेल, चिकू, पेरू इत्यादीची लागवड तुम्हाला मिळणार आहे. एक दोन नारळाची झाडे तुम्हाला या प्लॉटमध्ये मिळणार आहेत. सुंदर अशी वाडी आणि प्रॉपर कोकणी घर तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. तर आवर्जून या प्लॉटला भेट द्या. अत्यंत सुंदर असा प्लॉट आहे. टायटल क्लिअर आहे, म्हणजेच वर्ग एकचा सातबारा आहे, स्वतंत्र सातबारा आहे, स्वतंत्र नकाशा आहे आणि पूर्ण प्लॉट हा या ठिकाणी वाडी वस्तीमध्ये असल्यामुळे या ठिकाणी त्याचं व्हॅल्यू पण तेवढं आहे. आणि प्लॉटमध्ये तुम्ही पाहिला तर या ठिकाणी हापूसची कलमे तुम्हाला पाहायला मिळतील. एक या ठिकाणी छोटीशी पोल्ट्री शेड पण आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला मिळणार आहे. समोर पाहता ही पोल्ट्री शेड आहे, ज्याचा वापर तुम्ही या ठिकाणी कुक्कुटपालनासाठी किंवा तुम्ही हा स्टोरूमसाठी करू शकता किंवा डेअरी फार्म तुम्हाला करायचा असेल तर या ठिकाणी तुम्ही गाई म्हशीही ठेवू शकता. अशा ह्या एक पद्धतीचा हा प्लॉट आहे. चार शेड पाहू शकता आणि तुम्हाला आतमध्ये आंबा, काजू, फणस इत्यादी फळझाडे तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. किरकोळ ही फळझाडे आहेत आणि बाजारपेठ ही जवळपास तुम्हाला मिळते. या ठिकाणी तुम्हाला दैनंदिन जीवनाच्या वस्तू या मिळणार आहेत. तसेच मित्रांनो, रेल्वे स्टेशन ही काही मिनिटांच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. तर रेल्वे स्टेशनजवळ, बाजारपेठजवळ आणि मुख्य मुंबई गोवा हायवेपासून फक्त काही फुटाच्या अंतरावरती आजची आपली प्रॉपर्टी उपलब्ध झाली आहे. हे मित्रांनो कोकणी घर तुम्हाला मिळत आहे. टिपिकल कोकणी घर, प्रॉपर कोकणी घर तुम्ही पाहताय.
मित्रांनो, तुम्ही कोकणी घर पाहिलात तर पारंपरिक कोकणातील हे तुम्हाला प्युअर कोकणी घर पाहायला मिळतं, म्हणजे अस्सल कोकणी घर. या ठिकाणी सुरुवातीला एक खला आहे, नंतर आतमध्ये तुम्ही आल्यानंतर तुम्हाला मोठीच्या मोठी पडवी पाहायला मिळते. कोकणात ज्या ठिकाणी आपण एकत्र बसतो अशी ही पडवी तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि आतमध्ये तुम्हाला या ठिकाणी बाकीचे रूम पाहायला मिळतील, म्हणजे हॉल असेल ज्याला आपण ओटी म्हणतो, आणि किचन, बेडरूम अशा पद्धतीचे काही रूम तुम्हाला पाहायला मिळतील. देवघर आहे आणि कोकणातील हे साध्या पद्धतीचं तुम्हाला घर पाहायला मिळेल. राहतं घर आहे, कुठल्याही प्रकारची अडचण तुम्हाला राहायला या ठिकाणी येणार नाही. डागडुगी या ठिकाणी किरकोळ काम तुम्हाला करावं लागेल. सुंदर असं प्लॉट आणि सुंदर असे लोकेशन तुम्हाला मिळते. तर मित्रांनो, आजचं आपलं हे कोकणी घर आहे. या पूर्ण कोकणी घराची किंमत या ठिकाणी मालकांनी पंचावन्न लाख रुपये सांगितले आहे. नक्कीच थोडंफार निगोशिएबल म्हणजे तडजोड करून हा व्यवहार पूर्ण करून दिला जाईल. आवर्जून या प्लॉटला भेट द्या. मुंबई गोवा हायवेजवळ प्लॉट शोधत असाल तर नक्कीच आजचा प्लॉट कामाचा आहे. फक्त वीस ते पंचवीस फुटाच्या अंतरावरती, जे म्हणजे पन्नास फूट पकडा, पन्नास फुटाच्या आतमध्ये तुम्हाला असं सुंदर या ठिकाणी बांधकाम मिळणार आहे. तर मित्र हो, दिल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून तुम्ही अधिकची माहिती मिळवू शकता आणि या प्लॉटला भेट देऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर प्रॉपर्टीज आमच्याकडून खरेदी करण्यास हमखास मदत होऊ शकते. पुन्हा भेटू अशीच कोरी प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलवर, कोकणी घर या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. तुम्हा सर्वांना धन्यवाद.